तुम्हाला माहिती आहे का, तर भगवान शंकरांच्या पिंडीवर या गोष्टी अर्पण करत नाहीत. तर बघा, भगवान शंकरांना दूध, दही तसेच पंचामृत व जल या गोष्टी अर्पण केले जातात. तसेच बेलपत्र, पांढरी फुले व धोत्र्याचे फूल आणि फळ या गोष्टी भगवान शंकरांना आवडीच्या आहेत. परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या शिवपिंडीवर चुकूनही अर्पण करू नये. तर त्या कोणत्या, चला पाहूया. तुळस. तर तुळस ही विष्णूंना खूप प्रिय आहे, परंतु ती शिवपिंडीवर अर्पण केली जात नाही. तसेच हळदी कुंकू हे देखील शिवपिंडीला लावू नये, तर पिंडीला भस्म लावले जाते. तसेच शंखातून पाणी शिवपिंडीवर अर्पण करू नये. तर इतर देवी देवतांना तुम्ही शंखाने जल अर्पण करू शकता, परंतु शिवपिंडीला शंखाने जल अर्पण करू नये. तसेच लाल रंगाचे फूल देखील शिवपिंडीवर वाहिले जात नाही. तर या गोष्टी शिवपिंडीवर अर्पण करत नाहीत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.